छत्रपती शिवाजी महाराजाला ठराव घेऊन मंजुरीची जागा देणारा विजू तापडिया लक्षात ठेवा. त्यांनी कितीतरी काम आणले, पण त्याला कामं करू दिले नाहीत. अल्पसंख्याक म्हणून तुम्ही कामं करू दिले नाहीत का? तुम्ही त्याच्यावर दादागिरी केली. आता भटकं स्वभाव तो बोलतो, पण त्याने कामं करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण त्याला कोणी काम करू दिलं नाही. आपण ठपका ठेवतो विजूला काय केलं? विजू तापड्याने बी पुष्कळ कामं केले. आपण जर बघितले त्याची यादी पण मी देऊ शकतो. नऊ नंबर वार्डमध्ये असे कितीतरी, या आपल्या सहा नंबर वार्डमध्ये इकडे असे भरपूर त्यांनी कामं केले, पण त्याला कोणी कामं करू दिले नाही. केले, पण त्याला जसं जसं त्यांनी निधी कुठून आणला, निधी काही फुकट येत नाही, पण आणला तरी पण ते कोर्टात गेले. कोर्टाचे ते जो पेपर होते, कोर्टाचे पेपर तो दाखवू शकतो. पेपर मला दिलेत, पण आम्ही विसरून आलो. पेपर कोर्टाचे पेपर कोर्टात गेले. ते कोण गेलं कोर्टामध्ये? माजी आमदार. एकशे पस्तीस कोटीच्या कामामध्ये कोर्टात कोण गेलं? माजी आमदार. यांना मत देणार आहेत का तुम्ही? त्यांना निवडून देणार आहेत का तुम्ही? आपण जरा विचार करा. आणि खरं पाहिलं म्हणजे बोलण्यासारखं खूप आहे. दोन तीन पानामध्ये फक्त मी एकच पान वाचलंय, आणखी बरंच काही बाकी आहे. तारकळसच्या भाजी मार्केट कृषी उत्पन्न कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये.